ज्ञानेश्वरी मुंडेंनी विष प्राशन केल्याची माहिती आहे. आताची महत्त्वाची बातमी, ज्ञानेश्वरी मुंडे बेशुद्ध अवस्थेत बीड जिल्हा रुग्णालयात त्यांना सध्या दाखल करण्यात आलेलं आहे. आत्मदहनाचा इशारा त्यांनी आधीच दिला होता, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत. आता 18 महिने होऊन गेलेले आहेत तरी देखील अजून न्याय मिळालेला नाहीये. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष प्राशन केल्याची माहिती आहे आणि बेशुद्ध अवस्थेत त्यांना बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. महादेव मुंडे यांच्या मारेकऱ्यांना अटक करा यासाठी त्या आंदोलन करत होत्या. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी या आंदोलनादरम्यान विष प्राशन केल्याची माहिती आहे. सध्या त्या बेशुद्ध अवस्थेत आहेत आणि या अवस्थेत त्यांना बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. प्रमुख मागणी आहे महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांना अटक करा, तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली होती आणि आता त्यांनी विष प्राशन केलेलं आहे. आत्मदहनाचा इशारा त्यांनी दिला होता आणि त्यासाठीच हे आंदोलन सुरू होतं. आता त्यांनी विष प्राशन केले आणि बेशुद्ध अवस्थेत त्यांना सध्या बीड शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे.